नमस्कार, माझे नाव सोमनाथ कुराडे. आमचं दुकान नगर कल्याण हवेला लवणवाडी इथं आहे. हा business आम्ही 2 वर्षापासून करत आहे. सुरुवातीला माझ्याकडे लाकडाचं मशीन होतं, पण त्या मशीनमध्ये हात जाण्याचे चान्सेस भरपूर होते. मग ना सेफ्टी काहीच नव्हती. माझा हात एकदा जाण्यासाठी वाचला होता, म्हणून मी मशीन सर्च करत होतो. मग मला यूट्यूबवर पाहून गारवा मशीन भेटलं. नंतर मी त्यांच्या कंपनीला व्हिजिट दिली, मी त्यांचा डेमो पाहिला आणि एका 10-15 दिवस परत त्यांच्या सर्चिंग केलं, सर्व डेमो त्यांचे ज्या डेमो वगैरे पाहत राहिलो. नंतर मला ते मशीन आवडलं. नंतर मी पुण्याला जाऊन त्यांचं मशीन बुक केलं आणि मग मशीन घेतलं. आणि आता मी घेतलं 2 वर्ष घेतल्यापासून मला मशीनचा काही प्रॉब्लेम आलेला नाही आणि ग्राहकांची पण पसंती याला खूप आहे. आणि ग्राहक आलं का, ग्राहक एकदा रस पिऊन पेलं का परत रस प्यायला येतो. मी ना गारवा मशीनचा चिलर मॉडेल घेतलं. आता सध्याच्या काळात बर्फ ना घाण पाण्यापासून तयार होतात आणि मग ग्राहकाला विचारतात बर्फ आहे का, बिना बर्फ द्या, पण आपला बिना बर्फ थंडगार usacha ras आहे, त्यामुळे ग्राहक ना उत्कृष्ट आहे असं सांगतो. मशीनच्या वापराबद्दल हे मशीन एकदम सेफ्टी आहे. मी माझ्या घरातील लहान मुलं, माझे मिसेस, माझी भावाची बायको हे मशीन चालवू शकतात. त्यामुळं कुणी काय टेन्शन नसतं, घरातले कोणत्या माणूस मशीन चालवू शकतो. आणि वापरा एकदम सुंदर आहे आणि स्वच्छता वगैरे पाण्याने वगैरे धुता येतं. त्यामुळे या मशीनचा ग्राहकाला वाटतं खूप सुंदर मशीन आहे. usacha ras एक 5 ते 6 महिन्याचा सीजन असतं, पण त्याच्यापासून भरपूर फायदा होतो. आणि ज्याची रस्त्यावर लगेच जागा असेल त्यांनी हा धंदा सुरू करण्यास काहीच हरकत नाही. सुरुवातीला मी मशीन यूट्यूबवर सर्च केलं, नंतर मी गारवा कंपनीच्या पुणे या ठिकाणी त्यांचा डेमो पाहण्यासाठी गेलो. तिथे त्यांचे मला मशीन मॅन्युफॅक्चरिंग पाहिलं, मला खूप आवडलं. सर्व मटेरियल SS मध्ये आहे आणि त्याचे गिअर बॉक्स वगैरे मोटर वगैरे यांना खूप चांगल्या उच्च प्रतीचे आहे आणि त्यांची सर्व्हिस पण अतिशय छान आहे. फोन केल्या केल्या लगेच फोन उचलतात आणि नंतर काय प्रॉब्लेम असेल तर व्हिडिओ कॉल करा सांगतात किंवा फोटो पाठवलं तर लगेच सांगतात ही वायर तिकडं तिकडं. आणि सर्व्हिस एकदम खूप छान आहे. आणि पहिले तर मशीनला काहीच प्रॉब्लेम नाही. एकदा माझ्या मशीनला फक्त स्विचचा प्रॉब्लेम होता, मी त्यांना फोन केला, त्यांनी एकदम 5 मिनिटात मला सांगितलं ही वायर फक्त चेंज करा, तुमचं मशीन खूप सुरू होऊन जाईल. त्यामुळे गारवा कंपनीबद्दल मला खूप मस्त वाटते सर्व्हिसच्या बाबतीत. आमचं शॉपचं नाव सागर गारवा रसवंती, नगर कल्याण हवे, आळेफाट्यापासून 3 किलोमीटर आहे. या रोडने जर कुणी जात असेल तर याचा आस्वाद घेण्यासाठी ना इथं बिना बर्फ थंडगार usacha ras भेटतो. धन्यवाद.